महाराष्ट्रामध्ये सध्या एका जिल्ह्याची चर्चा आहे, कारण दिवसेंदिवस किंवा एक दिवस आड म्हणा काहीतरी आरोप हे बीडमध्ये होतच आहेत आणि काहीतरी गुन्हे हे घडतच आहेत. त्यानंतर बघा, आता खोक्या होता, खोक्या गुंतला गेला, खोक्याला अटक झाली आणि जे मागचे काही 8-9 बोके होते ते बोक्यांना हे अटक झाली, पण त्यातला एक बोक्या हा अजूनही फरार आहे. मग ही बीडची जी दयनीय अवस्था मित्रांनो झाली आहे, ह्या दयनीय अवस्थेमागं नेमकं राजकारण आहे की एक गुंडा कारण आहे की गुंडागर्दी आहे किंवा गुंडाराज आहे, हा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. आता गुन्हेगार हे कुठली जात नसते किंवा गुन्हेगार हा फक्त एक प्रवृत्ती असते. वाल्मिक कराडची जात कुठली आहे, खोक्याची जात कुठली आहे, ही गोष्ट मॅटर नाही करत. मॅटर करते ती त्यांची प्रवृत्ती, कारण त्या जातीचे काही उच्च नेते मंडळी आहे, काही अधिकारी वर्ग आहे त्या जातीचा, तो असा मुळीच नाही. मग नेमके ही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्तीच मित्रांनो ठेचून मारायची आहे. आणि ही प्रवृत्ती कशी कंट्रोल करता येईल, ह्या प्रवृत्तीवरती कसा आळा आणता येईल, तो आळा हा योग्यपणे आणण्यासाठी, ती ही जे परिस्थिती आहे ते मिटवण्यासाठी जे पाऊल उचललंय navneet कावत या IPS अधिकाऱ्यांनी म्हणजेच SP साहेबांनी, ते अतिशय कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्यांचं महाराष्ट्रामध्ये सर्व स्तरातून हे कौतुक होत आहे. आता बघा, बीडमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून जे जातीय तेढ झालं निर्माण, मराठा OBC, कारण मुळामध्ये बीडमधूनच जास्ती हे वातावरण तापलं होतं. त्यामध्ये लोकसभेला हा निकाल पूर्णपणे उलटा तिलटा आला होता, विधानसभेलाही असंच काही घडलं. मग या ठिकाणी हा जातीय जो वाद होता, जातीय जे समीकरण बिघडले होते, ह्या समीकरणाचा अभ्यास करून जे गुन्हेगारी प्रवृत्ती होती त्यावरून कसं बीडचं वातावरण तापलं गेलं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काहीतरी जातीय रंग आहे. कारण मस्साजोगच्या प्रकरणानंतर एक प्रश्न हा वारंवार विचारला गेला प्रशासनाला की प्रशासनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, विभागामध्ये विशिष्ट जातींचेच लोक काय आहेत, मग यावेळेस या लोकांचा आकृतिबंध जो असतो तो काय आहे नेमका, नियमावली काय आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्याच कास्टचे लोक काय आहेत आणि जातीचे लोक असल्यामुळे जातीचे लोक आपल्या जातीच्या लोकांना थोडासा फेवर देतात, असंही वारंवार आरोप होते, असं वारंवार बोललं जायचं. मग या सगळ्या गोष्टीवरती अभ्यास हा navneet कावत या अधिकाऱ्यांनी केला. navneet कावत हे यंगेस्ट अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्यांनी एक महत्त्वाचं काम केलं आहे, ते म्हणजे की आपल्या छातीवर जे नेमप्लेट असते, बघा नावाची पट्टी असते छातीवरती, मग त्या पट्टीवर तर पूर्ण नाव काढून फक्त स्वतःचं नावच ते तिथं ठेवण्यात आलेलं आहे. बाकीचं वडिलाचं नाव, आडनाव काहीच नाही, फक्त त्या कर्मचाऱ्यांचं नाव. आता ही इम्प्लिमेंट तिथं पोलीसमध्ये केलेली आहे. बीड जिल्ह्यामधील सर्व स्तरातील पोलीस वर्गामध्ये हे केलेलं आहे. फक्त नेमप्लेटवरती नाव. पहिलं साहेबांचं नाव हे navneet कावत होतं, आता यांचं नाव फक्त नवनीत आहे. तर आपण नवनीत सर साहेब असं आपण म्हणू शकतो. पण आडनावावरून नेमकं जात कळते कुणाची, ते कास्ट कोणाची असो, आडनाव म्हटलं की कळणारच. भोसले, तांबडे, मुंडे हे जे आडनाव आहेत, आडनावावरून कुठेतरी जात समजते. हे जात समजू नये, कुणी एकमेकाचा फेवर करू नये, यासाठी ह्या डिसिप्लिन जो आहे, हा डिसिप्लिन हा navneet कावत साहेबांनी हा 100% आणलाय असं आपल्याला म्हणता येईल. आता याच सगळ्या गोष्टीवरती, याच प्रकरणावरती त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले की तुमच्या डोक्यामध्ये हा विचार का आला, तुम्हाला असं का वाटलं की फक्त नाव ठेवायचं, आडनाव हे नेमप्लेटवरनं काढायचे? मग त्यावेळेस त्यांनी प्रामाणिक उत्तर दिलं की सध्या बीडचं वातावरण काय आहे, कसं आहे वातावरण, नेमकं कारण काय ते सांगितलं. आणि आडनावावरून जात समजते, कुणीतरी कुणाला फेवर त्यातून करायचा प्रयत्न करेल, त्यामुळं हे आडनाव सिस्टम काढून टाकले, फक्त नावं सुद्धा लावायचं आम्ही ठरवलंय आणि त्यामुळं फक्त नावच त्या ठिकाणी नेमप्लेटवरती आहे. हा अतिशय चांगला उपक्रम आहे. याच्या माध्यमातून बघा पूर्ण नाका पडेना, पण काहीतरी इफेक्ट याच्या माध्यमातून नक्कीच पडतो. पुढचा कर्मचारी हा कुठल्या जातीचा आहे, त्याचं आडनाव काय आहे, मुळात ह्या पुढच्या व्यक्तींना माहीत नसणारच आहे. त्यामुळं हा व्यक्ती त्या व्यक्तींना कधीच फेवर करू शकणार नाही. हा एक सगळ्यात मोठा या ठिकाणी फायदा हा याच्या माध्यमातून होतो. आणि हाच गोष्ट किंवा हाच अभ्यास आल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये कावत साहेबांनी केलं काय, तर कावत साहेबांनी खूप लहान लहान त्याने गोष्टी आहेत त्या त्यांनी शोधून काढल्या आहेत आणि त्या शोधून त्यावर त्यांनी इम्प्लिमेंट बरोबर केलेलं आहे. आणि जे त्यांचं हे केलेलं जे काम आहे याची वाहवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होते. आणि navneet कावत आल्यानंतर ह्या शहरामध्ये SP म्हणून बऱ्यापैकी ह्या घटनाला आळा तर आलाच, पण थोडीशी काम करण्याची पद्धती पोलिसांची ही चांगली झाली आहे असं जिथे स्थानिक जे लोक आहेत ते म्हणतात. आणि देशमुखांच्या हत्येमध्ये जे काही गोष्टी रखडल्या होत्या ह्या सगळ्या गोष्टी काय ते पूर्वरत समन्वय करून कावत साहेबांनी ही योग्य हाताळल्या आहेत. आणि असेच काही अधिकारी लोक जे आहेत, असेच काही मोठे मोठे पदावरती अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यावरती जिल्ह्याचं भविष्य असतं. कुठला मंत्री, कुठला आमदार हे काहीच करू शकत नाहीत, पण तेथील जर अधिकारी हे असे स्ट्रिक्ट आणि कायदा कायद्यावर चालणारे असतील तर त्या ठिकाणी असे गैरकृत्य कुठलेच होणार नाहीत. आता बीडसाठी कलेक्टर जिल्हाधिकारी म्हणून तुकाराम मुंडे साहेबांची सुद्धा त्या ठिकाणी बदली होणार आहे. आता तुकाराम मुंडे म्हटलं की तुम्हाला वाटेल परत, पण तुकाराम मुंडे हे महाराष्ट्रामधील एक असे प्रशासकीय अधिकारी आहेत, IAS अधिकारी आहेत. ते IAS अधिकाऱ्यांची बदली आतापर्यंत 21 ते 22 वेळा झालेली आहे. महाराष्ट्रामधला असा एकमेव एवढा मोठा अधिकारी तो कुठे टिकतच नाही, कारण आपली काम करण्याची शैली, आपण कुठल्या बॅकग्राऊंडमधून आलो, आपण आतापर्यंत काय भोगलो आपल्या आयुष्यामध्ये याची जाण ठेवून, एक आपलं काहीतरी देणं आहे समाजाप्रती ही भावना मनामध्ये ठेवून आतापर्यंत तुकाराम मुंडे साहेब हे आपलं कार्य, आपली सेवा ही महाराष्ट्रामध्ये देतात. आणि ज्या ठिकाणी तुकाराम मुंडे यांची सेवा असते, ड्युटी असते, त्या ठिकाणी खाल्या शिपायापासून ते उच्च अधिकाऱ्यापर्यंत हे सगळे काही डिसिप्लिनमध्ये असतात. त्यामुळं असे डिसिप्लिन असणारे नेते, सॉरी अधिकारी, उच्च अधिकारी हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 तर असावेच लागतात उच्च पदावरती, IAS असतील किंवा IPS असतील. जर हे मोठे अधिकारी डिसिप्लिनचे असतील तर ऑटोमॅटिक खाली डिसिप्लिन हे लागण्यास सुरुवात होते. याचं जे एक जिवंत असं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बीडचे एक तरुण तडफदार असे पोलीस अधीक्षक. आणि आता या अधीक्षकाविषयी आपण काय बोलायचं हा एक मोठा प्रश्न आहे, कारण एवढं कर्तव्य आणि यांची एवढी वाहवा होते पूर्ण महाराष्ट्रामधून. आता यांनी असेच पुढल्या गुन्ह्याचे तपास करावे, त्यानंतर जो देशमुखांच्या जे हातामध्ये जे काही गोष्टी अजून मिळवता येतील त्यामध्ये काही अजून सहकार्य करता येईल शासनाला ते करावं. आणि हे सगळे जे काही आरोपी असतील, हे जे काही श्रृंखला आहे, साखळी आहे, ही साखळी तोडून एक गुन्हेगारीचा अंत बीडमधून नक्कीच करावा अशी बीडकरांची इच्छा आहे. आणि असेच अधिकारी हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यावे आणि अशाच अधिकाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला दबदबा ठेवावा असं यांची इच्छा आहे. बघा, असं झालं होतं पाठीमागं सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये पण पूर्वी जे गुंडागर्दी होती ती खूप पुष्कळ होती, पण ज्या वेळेस अतुल कामते हे सोलापूरमध्ये आले त्यानंतर सोलापुरांचा कायापालट झाला. कारण बीड फक्त अधीक्षक कार्यालय असलेला जिल्हा आहे, तिथं फक्त SP असतात, पण सोलापूरला पोलीस आयुक्त असतात. सोलापूरला अशोक कामते नावाचे पोलीस आयुक्त आले आणि त्यांनी पूर्ण सोलापुरांचा कायापालट केला. आजही सोलापुरामध्ये प्रत्येक घरामध्ये अशोक कामते यांची अजूनही फोटो आहेत.
असे मोठे मोठे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आपल्या कामातून चुणूक दाखवून दिलेली आहे आणि ते चुणूकच खूप काही प्रभाव पाडून जाते आणि जे काही गुन्हेगारी आहे हे गुन्हेगारी आपोआप हे दबली जाते. त्याकरता महत्त्वाचं असतं ते म्हणजे अधिकारी वर्ग आणि त्यांनी केलेले नवीन डिसिप्लिन तो खूप महत्त्वाचा असतो. अशीच ॲक्शन, आता ही जी ॲक्शन घेतलेली आहे ही पहिली ॲक्शन आहे. कावताना कळालं हे जे काही चाललंय, जे काही हा पसारा मानलाय बीडमध्ये, हा पसारा कुठेतरी जातीवरून जास्त गाजत आहे, वाजत आहे. त्यामुळे त्यांनी पहिला घाव हा यावरतीच घातला. आणि सरकारी कामगाराची किंवा पोलिसांची जात फक्त खाकी असते, रंग फक्त खाकी असतो आणि कर्तव्य फक्त खाकी असतं. पोलिसाची खाकी कुणाच्या दबावाखाली दबून जात नाही किंवा तसं नाचत नाही दबावावरती म्हणजे तालावरती कोणाच्या. कारण खाकी हे सर्वस्व, खाकी हे समानता आणि खाकी हीच जात, फक्त हे उद्देश समोर ठेवून जे ॲक्शन त्या ठिकाणी कावताने घेतली आहे ही अतिशय कौतुकास्पद आहे आणि याची वाहवा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.